नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ब्लाऊजला जो रेडीमेड गोट भेटतो तो लावण्याची अगदी सोपी पद्धत. या पद्धतीने तुम्ही जर ब्लाऊजला गोट लावला तर गोट टोचणार नाही आणि फिनिशिंगही छान येते. तर चला करूया सुरुवात ब्लाऊजला गोट लावण्यासाठी. त्यासाठी ते थोडक्यात ब्लाऊजचं मेजरमेंट पाहून घेऊया. 16.5 इंच उंची आहे, तयार 15.5 इंच होईल. चेस्ट साईज 42 इंच आहे आणि त्यामुळे मी गळा रुंदीसुद्धा 2.5 इंच घेतलेले आहे आणि डीप नेक आहे. आर्मोल घेतलेला आहे 6.5 इंच. आता त्यानंतर इथं गळा रुंदी मी घेणार आहे 4 इंच, कारण डीप नेक बनवायचा आहे आणि वरती 2.5 इंच असं मार्किंग करून मी अगोदर गळ्याचं मार्क केलेलं आहे. आता इथे आपण गोल गळा बनवत आहोत. तुम्ही चौकोनी गळा बनवत असाल तर त्यासाठी वेगळी पद्धत आहे. मी तुम्हाला इथे गोल गळ्यावरती गोट लावण्याची पद्धत सांगणार आहे. तर अशा पद्धतीने गळ्याचं मार्किंग करून घेतल्यानंतर मी कटिंग करून घेतलेलं आहे. आता सुरुवातीला आपण अस्तर आहे त्या अस्तरवरतीच गोट लावून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे गोल्डन कलरचा ब्लाऊजला मॅचिंग असा गोट घेतलेला आहे. तुम्ही इथं कलरमध्येही घेऊ शकता, परंतु काठपदर साडी आहे आणि यावरती गोल्डन वर्क आहे, त्यामुळे मी इथं गोल्डन कलरचाच गोट घेतलेला आहे. आता जसं की मी अस्तरवरती मार्किंग केलेलं आहे 1/4 इंच या पद्धतीने मार्किंग करायचं आहे आणि जो गोट आहे त्याचा जो जाडसर भाग आहे त्याच्याबरोबर त्याला लागूनच सुईचं टोक येईल या पद्धतीने शिलाई मारायची आहे. तुम्ही इथे मी तुम्हाला झूम करून दाखवते. तर हे पहा, अगदी जो गोटचा जाडसर भाग आहे त्या जाडसर भागाला खेटूनच मी इथे गोटला शिलाई मारून घेत आहे आणि शिलाई मारताना एकसारखीच मारायची आहे, कमी जास्त होऊ द्यायचं नाही. म्हणजेच अस्तरचं कापड किंवा गोटचं कापड कमी जास्त होऊ द्यायचं नाही आणि पूर्ण गळ्याला याच पद्धतीने गोट जोडून घ्यायचा आहे. जर तुम्ही सुई बाजूला घेतली म्हणजे गोटपासून बाजूला घेतली तर मध्ये गॅप पडतो आणि गोटच्या आणि कापडाच्या मध्ये गॅप आल्यामुळे फिनिशिंग चांगली येत नाही, म्हणून जाडसर भागाला खेटूनच शिलाई मारायची आहे. त्यानंतर जे मेन ब्लाऊजचं कापड आहे ते घ्यायचं आहे आणि त्यावरती हा गोट उलट्या बाजूने ठेवायचा आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते, जे मेन ब्लाऊजचं कापड आहे त्यावरती आपण हा अशा पद्धतीने मेन ब्लाऊजचं कापड घ्यायचं आहे. ही मेन ब्लाऊजच्या कापडाची सुईची बाजू आहे आणि त्यावरती जो गोटचा भाग आहे जाडसर तो मधोमध येईल, म्हणजे आतल्या बाजूने येईल आणि गोटची पट्टी वरच्या बाजूने. आता शिलाई मारताना तुम्हाला इथे दिसत असेल की आपण अगोदरची जी गोटला शिलाई मारलेली आहे गोट अस्तरला जोडताना बरोबर त्याच शिलाईवरती ही शिलाई घ्यायची आहे, म्हणजे अस्तरच्या आणि मेन ब्लाऊजच्या कपड्यामध्ये गॅप राहत नाही.
इथे जर शिलाई मारताना थोडीसं कमी जास्त झालं तर मात्र ब्लाऊजमध्ये गॅप दिसतो. हे होऊ नये म्हणून जी शिलाई अस्तरला गोट जोडताना मारलेली आहे त्याच शिलाईवरती शिलाई घ्यायची आहे आणि पूर्ण ब्लाऊजला शिलाई मारून घ्यायची आहे. तर आता शिलाई मारून झाल्यानंतर मधला गळ्याचं जे कापड आहे तेही व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. आता जे गोटचं कापड आहे ते कट करायचं नाही, कारण त्याला आपण छोटे छोटे कट देणार आहोत ते व्यवस्थित फोल्ड होण्यासाठी. आता हे जे गोटचं कापड आहे तर पहा तुम्ही, मी अशा तिरक्या पद्धतीने ह्याला छोटेसे कट देऊन घेत आहे. तर असं केल्याने गोट व्यवस्थित फोल्ड होतो आणि एका जागेवरती गोळा झाल्यासारखं वाटत नाही आणि गळ्याचा आकार चेंज होत नाही. तर आतमध्ये फोल्ड करायचं आणि जो भाग आहे वरचा तो अशा पद्धतीने दिसेल, त्या भागावरती एकदम कडेवरती व्यवस्थित टीप मारायची आहे. हे अशा पद्धतीने अगदी फिनिशिंगसह टीप मारून घ्यायची आहे पूर्ण ब्लाऊजला. गळ्याच्या कडेवरती ही दाबटीप मारताना अगदी फिनिशिंगसह मारायची आहे. मेन ब्लाऊजचं कापड किंवा अस्तरचं कापड गोळा होणार नाही याची काळजी घेऊनच मग पूर्ण गळ्याच्या आकारावरती शिलाई मारायची आहे. तर हे पहा, आणि जर थोडासा कुठे गॅप आला असेल तर ते कापडामध्ये ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. शक्यतो आपण शिलाईवरती शिलाई मारलं तर कापडाला ॲडजस्ट करण्याची गरज येत नाही आणि गॅपसुद्धा पडत नाही. तर पूर्ण जे अस्तरचं कापड आहे याच्या चारही बाजूने शिलाई मारायची आहे आणि ब्लाऊजचं जे काही एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. आता ही शिलाई मारताना सुद्धा मेन ब्लाऊजचं कापड किंवा अस्तरचं कापड कुठेही गोळा होणार नाही ह्याची काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर ब्लाऊजला गोट लावला तर गोट टोचणार नाही आणि ब्लाऊजची फिनिशिंगही छान दिसते. आता हे पहा, खूप छान असं ब्लाऊजचं फिनिशिंग इथे दिसत आहे. आता आपण ब्लाऊजला रेग्युलर ज्या पद्धतीने गोट घालतो, टक्स घालतो त्या पद्धतीने ते टक्स घालून घ्यायचे आहेत. त्यासाठी 1.5 इंचाचं मार्जिन सोडून मध्य घेतला आहे ब्लाऊजचा आणि त्या मध्यापासून पुढे आपण टक्स घातलेला आहे. तर टक्सची उंची पण मी ते 4.5 इंच घेतलेली आहे. तर 4.5 इंच उंचीवरती मी टक्सची उंची घेऊन टक्स घालून घेतलेले आहे. त्यानंतर इथे ब्लाऊजला कमरपट्टी लावायची आहे. तर कमरपट्टी लावण्यासाठी सुद्धा 1.5 इंचाची पट्टी घेतलेली आहे. कमरेचा जो घेर आहे तेवढी लांबी घेतलेली आहे आणि ही पट्टी एका बाजूने दुमडून मग ब्लाऊजच्या कमरेच्या भागावरती ठेवून 1/4 इंच शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारून घेतली. त्यानंतर ही पट्टी अशा पद्धतीने आतल्या बाजूने घेऊन पुन्हा एक त्यावरती दाबटीप देऊन मग 5 नंबरची शिलाई मारून घेतलेली आहे. नंतर हात शिलाई केल्यानंतर ही शिलाई काढता येते. तर चला, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.